अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. शिंदे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे अजित पवार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे अजित पवार सरकार होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस तेरी दादागिरी नहीं चलेगी, देवेंद्र फडणवीस दादागिरी नहीं चलेगी. संयुक्त किसान मोर्चेच्या हाकेला आवाज देऊन सोलापूर जिल्हा किसान सभेच्या वतीनं मंद्रुप मोहोळ राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करीत या भागातील शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ व्हावं, डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी करून तशा स्वरूपाचा किमान हमीभावाचा कायदा करावा, त्याच पद्धतीनं या राज्यातील गाईच्या दुधाला किमान 45 रुपये दर, म्हशीच्या दुधाला 60 रुपयाचं दर मिळावं, खरीपाच्या हंगामामध्ये अतिवृष्टीग्रस्त झालेल्या, बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, सोलापूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून चारा छावणी अथवा पशुखाद्य चाराच्या अनुदानाची अंमलबजावणी करावी, अशा विविध मागण्या घेऊन केंद्रातील आणि राज्यातील, केंद्रातील नरेंद्र मोदी, राज्यातील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सरकारच्या विरोधामध्ये आज किसान सभेच्या वतीनं आंदोलन करून शेतकऱ्याच्या विविध मागण्यासंदर्भात आज आम्ही निवेदनाद्वारे सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
दिल्लीमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यावर अश्रुधारेचा वापर करण्यात आलेला आहे.
बरोबर आहे, दिल्लीमध्ये शेतकरी आपल्या रास्त मागण्या घेऊन दिल्लीच्या दिशेनं कूच झालेला आहे, परंतु या देशातलं जे नरेंद्र मोदीचं सरकार आहे या देशातील शेतकऱ्यांना जणू काही आतंकवादी आणि देशद्रोही प्रमाणे त्या ठिकाणी वागणूक देत आहे. आपल्या रास्त मागण्या घेऊन दिल्लीच्या दिशेने शेतकरी निघालेला आहे. आज दिल्ली काय तुमच्या बापाची नाही आहे, दिल्ली हा सबंध भारत देश आमचा आहे. गरिबाच्या हाताने, कष्टकऱ्याच्या हाताने हा देश घडलेला आहे आणि आम्ही निश्चितपणे दिल्लीला गेलं पाहिजे, प्रत्येक नागरिकांना दिल्लीला गेलं पाहिजे. शेतकऱ्यांनी देखील दिल्लीच्या दिशेने जाऊन आपल्या मागण्याकरता त्या ठिकाणी शेतकरी जात असताना हे सरकार अडवून त्यांची चेष्टा करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध आज या ठिकाणाहून करतो.
गेल्या आंदोलनात दक्षिण सोलापुराहून सुद्धा काही शेतकरी गेले होते, यावर्षी सुद्धा जाणार म्हणजे तुमची काय भूमिका?
हो, निश्चितपणे संयुक्त किसान मोर्चानं जर हाक दिली, गत दिल्लीच्या 2018च्या आंदोलनामध्ये 25 शेतकरी आम्ही त्या दिल्लीच्या आंदोलनामध्ये सामील झालो होतो. उद्याच आम्हाला जर आदेश आला तर तमाम या महाराष्ट्र राज्यातला शेतकरी दिल्लीच्या दिशेनं कूच करून दिल्लीचं मोदीचं सरकार, मोदी ज्या ठिकाणी राहतात ते घर त्याला घेराव घातल्याशिवाय हा शेतकरी स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आज या ठिकाणाहून देतो.